हिंगोली जिल्ह्यात काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे अनेक गावांचा संपर्क तुटलाय. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तहसील क्षेत्रातील डोंगरगाव पूल परिसरामध्ये कयाधू नदीने उग्र रूप धारण केले असून या कयाधू नदीच्या पात्रामध्ये शेतकऱ्यांची हजारो एकर जमीन पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे शेतातील पिकांचे नुकसान झाले, तर गावाजवळून वाहणाऱ्या कयाधू नदीतून पुराचे पाणी वाहत आहे, ज्यामुळे गावातील रस्त्यांवर हे पाणी येतंय, त्यामुळे वाहतूक अडथळा निर्माण होतोय. याचा आढावा घेतलाय आमची हिंगोलीचे प्रतिनिधी आवेशक यांनी, पाहुयात.
रात्रीपासून हिंगोली जिल्ह्यामध्ये पावसाने सुरुवात केलेली आहे आणि हजारो एकर शेती जी आहे ते पाण्याखाली गेलेली आहे. त्याचबरोबर हिंगोलीतील कयाधू नदीला पूर आल्यानंतर काही गावामध्ये तो पाणी शिरलेला आहे. मी सध्या हिंगोली जिल्ह्यातील डोंगरगाव पूर या गावामध्ये आहे. तुम्ही बघू शकता या गावातला रस्ता जे आहे तो पूर्णतः पाण्यामध्ये भरलेला आहे. त्याचबरोबर कयाधू नदीला पूर आल्यानंतर जो बोगदा आहे, बोगद्यातून पाणी बाहेर येत हे गावाला वेढा घातलेला आहे. तुम्ही बघू शकता गावातील काही घरे, त्याचबरोबर शेती ही पूर्ण पाण्याखाली आलेली आहे. आपल्याला या गावातील काही नागरिक आहे, आपण त्यांच्याकडून जाणूया. गावामध्ये पूर आलेला आहे, नदीला पूर आलेला आहे, काय भावना आहे?
रात्रीपासून भरपूर पाऊस पडत आहे. कयाधू नदी खूपच जोऱ्याने वाहत आहे. त्यामुळे काय झालेलं आहे, इथून जे आमच्या डोंगरगावातून सापरीकडे जाणारा जो मार्ग आहे शेतासाठी, त्या 161 जे हायवे आहे त्याच्या खालून एक जे बोगदा केलेला आहे, त्या बोगद्यामधून गावात पाणी शिरत आहे आणि त्या गावातून बोगद्यातून जे पाणी शिरत आहे पूर्ण गावाला वेढा पडत आहे. तर आमची पत्रकारांच्या माध्यमातून एकच विनंती आहे की जी जुनी बाळापूर पांदन आमच्या बाजार पांदन म्हणून जी नावाजलेली आहे ती पांदन जर चांगली सुरळीत जर करून दिली किंवा त्या आताच्या काळात त्याच्यात फक्त बैलगाडी चालू शकते, टू व्हीलर किंवा फोर व्हीलर कोणतीही गाडी चालू शकत नाही. ती जर आम्हाला जर पांदन RCC किंवा चांगली जर दुरुस्त करून दिली तर अशा पूर परिस्थितीमध्ये ती पांदन आम्हाला कामी यावी.
तर काही नागरिक असे आहे की त्यांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. काय घरामध्ये पाणी शिरले, काय परिस्थिती?
सध्या सर खूप अवघड आणि बिकट परिस्थिती आहे.
काय कसं उदरनिर्वाह चालू आहे?
सध्या घरचे आता बाहेर वाट लावली, सोयरे घ्यायचं, मी सध्या गावातच आहे.
तर घरामध्ये पाणी शिरल्यामुळे काही घरातील जे नागरिक आहेत ते बाहेरगावी पाठवण्यात, नातेवाईकाकडे पाठवण्यात आलेले आहे. तर काही शेतकरी आहेत, काय शेतीचं काय हे चालू आहे?
मी एक युवक शेतकरी आहे डोंगरगाव पूल येथील. माझ्याकडे 9 एकर शेती आहे. माझी जी पूर्णपणे 9 एकर शेती पूर्ण पाण्यात आहे. माझी तर नाही, आमच्या संपूर्ण डोंगरगाव पूलमधील जे शेतकरी आहे ते टोटल पाण्यामध्ये आहे. तरी महाराष्ट्र सरकार, उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की लवकरात लवकर 100% कर्जमाफी, 100% अनुदान आणि सर्व विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती लवकरात लवकर माफ करावे ही विनंती त्यांना. व तसेच पंजाबमध्ये 50,000 रुपये हेक्टरी कर्ज समजा आपलं अनुदान मिळू शकते, तर आपल्या महाराष्ट्रात का नाही? तर तसंच 50,000 रुपये हेक्टरी नाही तर 50,000 रुपये एकरी अनुदान त्यांनी द्यावे ही एवढी अपेक्षा.
भावना एकच आहे की साहेब, माझी 5 एकर शेती आहे, माझ्या शेतीची संपूर्ण नुकसान झालेली आहे. तर माझं सरकारला एकच विनंती आहे की मदत तर द्यावीच, पण मदती संग सरसकट कर्जमाफी पण करावी.
तर या शेतकऱ्यांच्या आणि गाव वासियांच्या भावना होत्या. जे शेतकऱ्यांचं पूर्ण नुकसान झालेलं आहे, तर हेक्टरी शेतकऱ्यांच्या जे म्हणणं आहे, त्याचबरोबर गावातील जे रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये जे पाणी शिरलेलं आहे आणि त्याच्यानंतर त्यांना आर्थिक मदत करावी अशी गावकऱ्या शेतकऱ्याकडून जे आहे तर मागणी होत आहे. आता सरकार यांना कशा पद्धतीने मदत करणार आणि किती वेळामध्ये मदत करणार हे पाहणं तेवढंच गरजेचं ठरणार आहे. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.